हरित हायड्रोजन निर्मितीसाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा सामंजस्य करार. राहुरी. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी जी पाटील यांच्या प्रयत्नातून महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आणि महाराष्ट्र ऊर्जा विकास प्राधिकरण मेडा यांच्यामध्ये राज्यस्तरीय सहभागातून हरित हायड्रोजन निर्मिती प्रकल्पासाठी नुकताच सामंजस्य करार कृषी महाविद्यालय पुणे येथे करण्यात आला. या प्रसंगी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी जी पाटील व महाराष्ट्र ऊर्जा विकास प्राधिकरणाचे मेडा इथले उपसंचालक श्री विजय कोते, संशोधन संचालक डॉक्टर सुनील गोरंटीवार, कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर दिलीप पवार, प्रक्षेत्र संरचना व ग्रामीण विद्युतीकरण विभाग प्रमुख डॉक्टर वीरेंद्र बारई, डॉक्टर अनिल रुपनर तसेच कृषी महाविद्यालय पुणे येथील सर्व विभाग प्रमुख व अधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी कुलगुरू डॉक्टर पी जी पाटील म्हणाले की येणाऱ्या काळात हायड्रोजनचा इंधन म्हणून वापर करण्यासाठी अपारंपरिक ऊर्जा स्रोतावर आधारित Green Hydrogen and Power Generation from Waste हा प्रकल्प विद्यापीठात पूर्ण केला जाणार आहे. हा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असून त्यामुळं प्रदूषण कमी होण्यासाठी मदत होईल. या प्रकल्पासाठीचे तंत्रज्ञान मार्गदर्शन I I T Mumbai यांच्याकडून घेतले जाणार आहे व आवश्यक खर्चासाठीचा निधी पुरवठा हा मेडा पुणे यांच्याकडून होणार आहे. तसेच कृषी विद्यापीठ आणि I I T Mumbai यांच्याकडून संयुक्तपणे संशोधन, शैक्षणिक कार्यक्रम, विद्यार्थी आणि प्राध्यापक यांच्यात परस्पर भेटी व परिसंवाद कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. यावेळी डॉक्टर दिलीप पवार यांनी सांगितले की या प्रकल्पामध्ये प्रामुख्याने कृषी अवशेष व शहरी घनकचरा यांच्यावर प्रक्रिया करून हायड्रोजन इंधन तयार केले जाईल व त्यापासून वीज निर्मिती केली जाणार आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन, स्वागत व आभार डॉक्टर वीरेंद्र बारई यांनी केले.